नमस्कार मित्रांनो, Digital Marathi Info या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. श्री नरेंद्र मोदीजी देशाचे पंतप्रधान होताच शेतकऱ्यांसाठी मोठे गिफ्ट दिलेले आहे. हे कोणते गिफ्ट आहे या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, केंद्रात सरकार स्थापन झाल्यानंतर, शपथविधी झाल्यानंतर पहिल्याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या फाईलवर सही करण्यात आलेली आहे, जेणेकरून ही योजना पुढे सुरू राहून शेतकऱ्यांना या योजनेच्या सतराव्या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण हे अपडेट घेतलेले होते. देशा देशातील नऊ करोड शेतकऱ्यांना या हप्त्याचे वितरण करण्यासाठी सतरा हजारपेक्षा जास्त कोटींच्या फाईलवर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सही केलेली आहे आणि हा निधी वितरणासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण यापूर्वी सुद्धा अपडेट घेतली होती की केंद्र शासनाच्या माध्यमातून पंधरा जूनपर्यंत शेतकऱ्यांची के वाय सी, आधार प्रमाणीकरण इत्यादी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी प्रत्येक राज्य शासनाला निर्देश देण्यात आलेले आहे. त्याप्रमाणे राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा पाच ते पंधरा जूनमध्ये विशेष मोहीम राबवली जात आहे आणि यातून पात्र झालेल्या लाभार्थ्यांना या सतराव्या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. मित्रांनो, पंधरा जूनपर्यंत लाभार्थ्यांची के वाय सी प्रक्रिया, आधार प्रमाणीकरण प्रक्रिया अशा सर्व प्रक्रिया पार पाडल्या जातील आणि याची योग्य अशी वेळ निश्चित करून या सतराव्या हप्त्याचे वितरण केले जाईल. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून याची जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात तारीख देण्यात आलेली आहे, परंतु केंद्र शासनाच्या माध्यमातून याची तारीख अद्याप निश्चित करण्यात आलेली नाही. ही तारीख निश्चित झाल्यानंतर, जाहीर झाल्यानंतर आपल्या चॅनलवर कळवण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण अशी माहिती होती, ही आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.